पेनतर्फतळे गावची ग्रामदेवता पेणजाई देवीचा जत्रोत्सव पालखी सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न. माणगाव तालुक्यातील पेणतर्फतळे गावची ग्रामदेवता माता पेणजाई देवीचा जत्रोत्सव पालखी सोहळा मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी अत्यंत उत्साहात संपन्न करण्यात आला. पालखी सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण गावामध्ये पालखी सोहळ्याचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने सर्व पेणजाई मातेचे भक्त एकत्रित येत या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले. आबालवृद्ध तसेच नोकरीधंद्यानिमित्त विविध ठिकाणी असलेले भाविक भक्तगण या निमित्ताने गावामध्ये आले होते. सर्व भाविकांनी पेणजाई मातेच्या या पालखीचे घरोघरी स्वागत केले. घरोघरी पेणजाई मातेचे स्वागत करून त्या ठिकाणी औक्षण करून ओवाळणी करण्यात आली. दिंड्या, पताका तसेच ढोल मृदुंगाच्या गजरामध्ये लेझमाच्या ताळावर तसेच टाळ मृदुंगाच्या ठेक्यामध्ये पालखी सोहळ्यामध्ये सर्व भाविकगण सहभागी झाले होते. जात, धर्म सर्व काही विसरून आपण सर्व पेणजाई मातेचे भक्त आहोत या एकाच उद्देशाने सर्वजण एकत्रित येत पूर्ण गावामध्ये घरोघरी पालखी नेण्यात आली. या पालखी सोहळ्यामध्ये गावातील महिलांचा तसेच बंधू भगिनींचा उत्साह अमाप होता. मोठ्या प्रमाणात विविध रंगाच्या वेशभूषा तसेच विविध प्रकारच्या दिंड्या, पताका, भगव्या पताका घेऊन त्या ठिकाणी आबालवृद्ध या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या पालखीमध्ये सर्व भाविक भक्तगण सहभागी होऊन या जत्रोत्सव निमित्ताने आयोजित करण्यात येणाऱ्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.
आले आले भवानी आली घरा.
आले घरा माता भवानी आले घरा.
वर्षानुवर्षे करते साजरा, तुझा देवाई आम्हाला चरा.
तुझाच आहे आम्हाला आसरा, तुझाच आहे आम्हाला आसरा.
गातो भागवती.
मन वाटे वा, मन वाटे वा.
करून
तिथे गातो गुणगान ऐका मात. आले आले अंबा माता पेण गावात,
गातो गुणगान
ऐका मात.
दुर्गा तुला म्हणाते,
दुर्गा तुला मानते, दुर्गा तुला मानते.
तू मर्दानी गणाते.
मरदान गानाते, मरदान.
फुगडी खेळ फुगडी,
केलं फुगडी, केलं फुगडी,
फुगडी खेळ फुगडी.
झालं फुगडी, केलं फुगडी.
हो, फुगडी खेळ श्रीरंगा, फुगडी खेळ श्रीरंगा, आली तर माझ्या संगा, बलित धरी माझ्या अंगोटा ग अंगोटा. अगं बाया, खेळ फुगडी, खेळ फुगडी,
फुगडी केलं फुगडी,
फुगडी खेळ फुगडी,
केलं फुगडी, केलं फुगडी,
फुगडी खेळ फुगडी,
केलं फुगडी, केलं फुगडी,
फुगडी खेळ फुगडी,
केलं फुगडी, केलं फुगडी,
फुगडी खेळ फुगडी.
केलं फुगडी, केलं फुगडी.
फुगडी खेळ ग तिला आणि त्या चांडगे गावच्या लोकांची गावच्या
लोकांची
आता खेळ फुगडी राजे खेळ फुगडी,
खेळ फुगडी राधे खेळ फुगडी,
फुगडी राजे खेळ
घाल फुगडी राधे खेळ फुगडी,
फुगडी राजे घाल फुगडी,
घाल फुगडी राधे खेळ फुगडी,
घाल फुगडी राजे घाल फुगडी,
घाल फुगडी राधे खेळ फुगडी,
घाल फुगडी राजे घाल फुगडी,
घाल फुगडी राधे खेळ फुगडी,
घाल फुगडी राजे घाल फुगडी.
घाल फुगडी राधे खेळ फुगडी.
हो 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 हो, माझा कोंबडा कोणी बाई मारी,
माझा कोंबडा कोणी बाई मारी आला,
कोंबडा कोणी बाई मारी, कोंबडा कोंबडा
माझा कोंबडा कोणी बाई मारी आला, माझा कोंबडा कोणी बाई मारी आला. माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारियाला, माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारियाला, माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारियाला, माझा कोंबडा कोंबडा कोंबडा,
माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारिला, माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारिला,
माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारियाला, माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारियाला,
माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारिला, माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारिला,
माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारियाला, माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारियाला,
माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारिला, माझा कोंबडा कोणी बाई मारिला,
माझा कोंबडा कोंबडा कोणी बाई मारियाला. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया
कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला,
कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला.
तुझी सेवा मी करीन ग, महिमा मी गाईन, तुझी सेवा मी करीन ग. आई पेंजाई तुझा महिमा मी गाईन ग, आई पेंजाई.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी राहील उपवास. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. माझ्या मनात मुलीच नव्हते रे काना,
माझ्या मनात
तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अरे राधे तू हळू हळू चालना. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लय.
तू आता आलास.